हे असं कधीपासून घडतंय वहिनी? काय सांगता काय? बरोबर, म्हणजे या सगळ्याचं मूळ एकच. अहो काय म्हणून काय विचारता? करणी भानामती, त्याशिवाय काय हे सगळं घडतं? म्हणजे मला फारसं यातलं काही माहिती नाही, पण मी हे सगळं ऐकलंय. हा, ऐकलंय म्हणजे मी हे सगळं पाहिलंय. अहो, पलीकडच्या गावाकडे माझा एक मित्र आहे, त्याच्यासोबत सुद्धा असंच घडलं. बिचाराची बायको मेली होत्यात, पोरगा चक्क वेडा झाला. खूप वाईट असतं हे. हा. काय करायचं, काय करायचं? हा, एक उपाय आहे. तुम्ही म्हणाल तर तुम्हाला यातून बाहेर काढण्यासाठी मी तुम्हाला एका व्यक्तीची भेट घडवून देतो. तो तुम्हाला यातून नक्की बाहेर काढणार. हो, ठीक आहे, या मग. हा, बाहेर कसला काढतोय, पुरता फसवतोय. अरे मित्र मित्र म्हणत हा कनोजी खूप पुढे निघून गेला आणि मी याचं यश बघत बसलो. पण आता नाही, आता मी याचं आयुष्य उद्ध्वस्त करणार. हो, अरे अनंत म्हणतात मला, अनंत, ज्याचा कधी कुणाला लागत नाही अंत.